नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वंचित बहुजन आघाडी करवीर तालुक्याच्या वतीने करवीर तालुक्यातील आरे गावामधून ईव्हीएम हटाव जनआंदोलन स्वाक्षरी मोहीम सुरुवात झाली. वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार ईव्हीएम विरोध जनआंदोलन स्वाक्षरी मोहीम 3 डिसेंबर 2024 ते 16 डिसेंबर 2024 रोजीपर्यंत महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांमध्ये सुरू राहणार आहे. या स्वाक्षरी मोहिमेला मतदार बंधू भगिनींमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. इथून पुढे होणाऱ्या सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर व्हाव्यात, त्यासाठी वंचित बहुजन आघाडीची प्रामुख्याने भूमिका आहे. डॉक्टर क्रांतिताई सावंत, जिल्हा प्रभारी कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी कोल्हापूरमधून ईव्हीएम विरोधी जनआंदोलन स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे करवीर तालुक्याचे अध्यक्ष भीमराव गोंधळी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील व करवीर तालुक्यातील सर्वच मतदार बंधू भगिनींना इथून पुढे होणाऱ्या सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर व्हाव्यात, यासाठी मतदार बंधू भगिनींनी ईव्हीएम विरोधी जनआंदोलन स्वाक्षरी मोहिमेला प्रतिसाद द्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. त्यावेळी उपस्थित तानाजी काळे, जिल्हा संघटक, अर्जुन कांबळे, करवीर सचिव, संतोष कांबळे, करवीर कोषाध्यक्ष, कबीर सोरटे, शाखा उपाध्यक्ष, मधुकर सोरटे, आनंदा सोरटे, मधुकर ढाले, महादेव कांबळे, रंगराव कुबडे, श्रीकांत कुबडे, कृष्णात सोरटे, स्वप्नील ढाले, रुपाली कांबळे व नागरिक उपस्थित होते.
सर्वांना जय भीम. वंचित बहुजन आघाडी करवीर तालुका व कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली ईव्हीएम व वंचित बहुजन आघाडी आयोजित ईव्हीएम विरोधी जनआंदोलन साक्षर मोहीम 3 डिसेंबर ते 16 डिसेंबर पूर्ण महाराष्ट्रभर साक्षर मोहीम सुरू आहे. तर या मोहिमेमध्ये ईव्हीएम हटाव व बॅलेट पेपरवर इथून पुढच्या इलेक्शन व्हाव्या यासाठी वंचित बहुजन आघाडीने हे आंदोलन हाती घेतलेलं आहे. तर करवीर तालुक्यातील तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील माझ्या सर्व सर्व नागरिकांना व मतदार बंधू भगिनींना मी नम्र असे आवाहन करत आहे की या इलेक्शन बॅलेट पेपर मध्ये व्हाव्या यासाठी सर्वांनी स्वाक्षरी करून इथून पुढे ईव्हीएम हे या इलेक्शन क्षेत्रात नसलंच पाहिजे, बॅलेट पेपरवर पुढच्या इलेक्शन व्हाव्या व जास्तीत जास्त नागरिकांनी यासाठी स्वाक्षरी करून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे व वंचित बहुजन आघाडीला आपण सर्वांनी साथ देऊया अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय वंचित बहुजन आघाडी.